जिल्ह्याच्या उपशिक्षण अधिकारी गीता तांदळे, कन्नडच्या गटशिक्षण अधिकारी नीता श्रीमाळ, शिक्षण अधीक्षक सचिन शिंदे यांच्या पथकाने शनिवारी नाचनवेल केंद्रातील अहमदाबाद शाळेची पाहणी केली आणि यावेळी पाहणी दरम्यान प्रत्यक्ष विद्यार्थ्यांशी संवाद साधून मराठी, इंग्रजी लेखन, वाचन, गणित आणि क्रिया यासोबतच एकविसाव्या शतकातील कौशल्य विद्यार्थ्यांनी आत्मसात करण्यासाठी जिल्हा परिषद शाळांनी आपले सर्वोत्तम प्रयत्न करण्याचे आवाहन उपशिक्षण अधिकारी तांदळे यांनी केले आहे. यावेळी शासनाकडून पुरवण्यात आलेले शैक्षणिक साहित्य, सॅटेलाइट लर्निंग कक्ष, अंतरिक्ष विज्ञान प्रयोगशाळा आणि व्हर्च्युअल वर्गाचा वापर, त्याचबरोबर उपयुक्तता विद्यार्थ्यांकडून जाणून घेतली. यावेळी गटशिक्षण अधिकारी श्रीमाळ यांनी पालकांना मातृभाषेतून प्राथमिक शिक्षणाचे महत्त्व लक्षात आणून दिले. शाळेंनी ही गुणवत्ता, अनियमितता आणि इतर संबंधित कारवाईची वेळ आणू नये असे सांगितले. केंद्रीय प्राथमिक शाळा अंतर्गत सर्व शाळांचा आढावा घेऊन नाचनवेल येथे अधिकारी वर्गाच्या हस्ते वृक्षारोपण करून निसर्ग संवर्धनाचा संदेश दिला. यावेळी केंद्रप्रमुख डी टी शिंदे, मुख्याध्यापक कमलाकर सुरडकर, निलिनी गोसावी, कैलास सोळुंके, गणेश राजपूत, कल्याण जाधव, गणेश जगताप, सूरज खुरुद, निवृत्त शेळके, आशा माळी, अभिलाषा लोकरे हे उपस्थित होते. अहमदाबाद शाळेत उपशिक्षण अधिकारी गीता तांदळे, गटशिक्षण अधिकारी नीता श्रीमाळ आणि अधीक्षक सचिन शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.